नम्रता मॅडम, तुम्ही वॉर्ड क्रमांक 22 मधून आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात झालेली आहे आणि वॉर्ड क्रमांक 22 मधून आपल्याला लोकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे, त्यावर तुम्ही काय सांगाल?
वॉर्ड क्रमांक 22 मध्ये महायुतीचे चार उमेदवार आहेत, दोन शिवसेनेचे आहेत आणि दोन भाजपचे आहेत. असे भाजपा, शिवसेना आणि आरपीआय महायुतीचे चारही उमेदवार पहिल्या दिवसापासून खूप प्रचंड प्रमाणामध्ये प्रचार चालू आहे आणि लोकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. खरं बघायला गेलं तर विकास कामं ही मागच्या टर्म पासून चालू आहेत आणि लोक नक्कीच विकासाला मत देतील आपले. आमचे 2017ला जेव्हा मला पार्टीने संधी दिली तेव्हा आम्ही आमचा हा जो गावठाण एरिया आहे तिथे बरीच विकास कामं झाली नव्हती. तेव्हा आम्ही रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण असू दे, गटारांची कामं असू दे, नवीन पाईपलाईन असू दे, सगळी ड्रेनेज लाईन असू दे, सगळी सुधारणा करून घेतली. आणि तसेच खाटन रोड परिसरामध्ये जेव्हा नाल्यांच्या रुंदीकरणामध्ये जी झोपडपट्टीतील घरं बाधित झाली त्यांना आमचे तेव्हाचे जे राज्यमंत्री होते आणि आत्ताचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना कायमस्वरूपी घरं देण्यात आली, त्यांना शिफ्ट करण्यात आलं. तसेच अशी बरीच कामं केली. या सगळ्या माझ्या 22 नंबर विभागामध्ये पाण्याची खूप टंचाई होती. तेव्हा खाटन रोड परिसरामध्ये इथे नागसेन नगरमध्ये पाण्याचा जवळजवळ 25 लक्ष लिटरचा जलकुंभ बांधण्याचा प्रस्ताव मी मांडला आणि त्याचं काम आता पूर्णत्वास जात आहे, काम चालू झालेलं आहे. तसंच सरई विभागामध्ये पण खूप पाण्याची समस्या आहे आणि तिथेही जलकुंभ बांधायचा माझा प्रस्ताव रेडी आहे. असे बरेच SRA ची कामं आता नवीन प्लान चालू झालेला आहे आणि लोकांना, झोपडपट्टी धारकांना SRA मध्ये शिफ्ट करण्यात येत आहे आणि त्यांची विकासाची कामं खूप जोरशोराने चालू आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांमध्ये खूप आनंदाचा असं म्हणजे हे चालू आहे. आणि लोक म्हणतात तुम्ही प्रचार कशाला करतात, पण आम्ही भेटायला जायची गरजच नाहीये, पण आम्ही आनंदाने आपली माणसं समजून सगळ्यांना भेटायला जातो आणि लोक खूप आनंदाने आमचं स्वागत करतात. आणि येणाऱ्या 16 तारखेला नक्कीच याचा रिझल्ट दिसून येईल आणि महायुतीचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील.
यावेळेस भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी वॉर्ड क्रमांक 22 मधून बरेच इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज भरलेला होता, पण यावेळी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी ही संधी तुम्हाला दिलेली आहे. तर या संधीचं सोनं कसं करणार?
नक्कीच नक्कीच इच्छुक तर सगळेच असतात, पण पक्षाने माझी दखल घेतली, कारण का लोकांना विकासाची कामं पाहिजेत आणि विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि पक्षानेही जो विकास करेल त्यालाच मतदान करेल, लोकही जे विकास करतील त्यालाच मतदान करणार आहेत, म्हणून पक्षाने मला संधी दिलेली आहे.
आणि आपल्या वॉर्ड क्रमांक 22 मधल्या बरेच जे तुमचे प्रचारासाठी नेहमी असतात, तुमच्यासोबत जे पाठिंबा म्हणून तुमच्या वॉर्ड क्रमांक 22चे लोक आहेत, त्यांच्याबद्दल तुमचा मनोगत काय आहे?
आता तसं बघाल तर माझ्याबरोबर ज्या लाडक्या बहिणी दिसत आहेत, ह्या सगळ्या लाडक्या बहिणींचाच इम्पॅक्ट आहे का ज्या आनंदाने स्वतःहून माझ्या बरोबर येत आहेत आणि लाडक्या बहिणींची जी कामं आपल्या लाडक्या देवाभाऊंनी केलेली आहेत आणि लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जी योजना राबवली आहे, त्याच्यामुळे या लाडक्या बहिणींचा प्रभाव दिसत आहे आणि या लाडक्या बहिणी सगळीकडे दिसत आहेत, प्रचाराला सुद्धा आणि आम्हाला welcome करण्यासाठी सुद्धा.
यावेळेस तुम्ही कोणत्या मुद्द्यांना घेऊन प्रचाराला सुरुवात केली आहे?
हीच विकास कामं आहेत, जी राहिलेली विकास कामं आहेत ती आपल्याला पूर्णत्वास न्यायची आहेत आणि जास्तीत जास्त यांना फॅसिलिटी सगळी मिळवून देण्यात यायची आहे.